नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 12,121 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे 68 क्विंटल. किमान दर 1700 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे 537 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1950 रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेठ. आवक आहे 130 क्विंटल. किमान दर 2600 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे 81 क्विंटल. किमान दर 1600 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 4000 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3025 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये.